Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नालेगावची प्रसिद्ध लेडी डॉनने संपवली आपली जीवनयात्रा, हत्या की आत्महत्या, चर्चेला उधाण. अहमदनगर शहरातील नालेगाव भागातील प्रसिद्ध असलेली मनी डॉन म्हणजेच मनीषा सुभाष बेलापूरकर, राहणार टांगे गल्ली, अहमदनगर, हिने आपली जीवनयात्रा संपवली आहे. सतत नालेगाव भागामध्ये विविध कारणांनी प्रसिद्ध असलेल्या या तरुणीने सोशल मीडियावर स्वतःची लेडी मनी डॉन म्हणून ओळख निर्माण केली होती. आज रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास नगर कल्याण रोडवरील गणेशनगर रेल्वे ट्रॅक येथे या तरुणीने आपली जीवनयात्रा संपवली. सदर घटनेचा सखोल तपास तोफखाना पोलीस करत आहेत, परंतु या घटनेनंतर शहरात चर्चेला उधाण आले आहे. ही घटना हत्या की आत्महत्या, यामुळे पोलिसांच्या तपासात आता नेमकं काय समोर येतंय याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.